गगनाला भिडणारे सोन्याचे भाव, त्यामुळे अनेक गरजू आणि हौशी महिलांना सोन्याचे दागिने घेणे कठीण जाते. अशा सर्व महिला ग्राहकांच्या सेवेत सिया वन ग्राम ज्वेलरी घेऊन आले वन ग्राम सोन्याचे दागिने, ज्यामध्ये अनेक मनपसंत आकर्षक डिझाईन, ग्राहकांच्या बजेटमधील दागिने, त्याचबरोबर घेतलेल्या दागिन्यावर 50 टक्क्यांची रिप्लेसमेंट स्कीम, तसेच पुन्हा पॉलिश करायची सोय. त्यामुळे लग्न असो किंवा कोणतंही शुभकार्य, भरगच्च दागिन्यासाठी एक वेळ सिया वन ग्राम ज्वेलरीला भेट द्या. सिया ज्वेलरी शॉप हे VIP road असणाऱ्या स्टेशन रोडवरील दामोदर मार्केटच्या व्यापारी संकुलमध्ये असून नव्याने सुरू झालेल्या सिया वन ग्राम ज्वेलरीमध्ये आलेल्या सर्व ग्राहकांना उत्तम सेवा आणि आकर्षक डिझाईनचे दागिने पाहावयास मिळणार आहेत.